बाळामध्ये चॉकलेट पण आलाय बघा आजच्या मैदानात. गजा पण आलाय बघा आजच्या मैदानामध्ये गजा. एक पण आलाय बघा आजच्या मैदानात आणि विसापूरचा गोल पण आलाय. वाळव्याचा तुफान पण आलाय बघा आणि आज लक्षासंघ पळणार आहे. बच्चा AK-47 पण आज चोराडे मैदानात दाखल झालाय बघा बच्चा. आंबवड्याचा नागे पण आलाय बघा आज चोराडे मैदानात नाग्या. लिंगेचा पक्षा पण दाखल झालाय बघा आजच्या मैदानामध्ये 42-42 पक्षा. बकासूर पण आज चोराडे मैदानात दाखल झालाय बघा बकासूर. बाक्याबाई पण आज चोराडे मैदानात दाखल झालाय बघा. इंडी शेठ पाटील दादा यांचा वजीर आणि रायफल पण आलाय बघा आजच्या मैदानात. रायफल आणि वजीर दादा. थोडीचं रायफल पण मैदानात दाखल झालाय बघा.
काय नाव आहे?
आणि त्यांच्या दावणीचा सतपाल पण आलाय बघा आज, आदत सतपाल रायफल.